नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. 12वी बोर्ड परीक्षा 2000 फेब्रुवारी. मित्रांनो, ही परीक्षा आत्ता काही महिन्यांवरती येऊन पोहोचलेली आहे आणि विद्यार्थी या परीक्षेची तयारी करत असणार आहात. मित्रांनो, या संदर्भातच आपण वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देत आहोत आणि या वर्षीचा आपलं ध्येय आहे की कमीत कमी अभ्यासात देखील विद्यार्थी, कुठलाही विद्यार्थी असू द्या, तो काही टेक्निक जर त्यांनी वापरल्या तर त्या टेक्निक वापरून काही फिक्स गुण हे परीक्षांमध्ये मिळू शकतो आणि टेक्निक्स वापरून आपल्याला प्रत्येक विषयात पास होण्याइतपत तरी गुण कसे मिळवता येऊ शकतात, तर यावरती आपण ह्या वर्षीची बोर्ड परीक्षा फोकस करतोय. यापूर्वी आपण जास्तीत जास्त गुण मिळवण्यासाठी काय करायचं याच्या संदर्भात माहित्या दिलेल्याच आहेत, त्यांचे व्हिडिओ अपलोड केलेलेच आहेत. आता परीक्षा जवळ आल्यावर कमीत कमी वेळेमध्ये काही विद्यार्थ्यांच्या मनात पास होण्याच्या संदर्भात देखील भीती असते, तर ही भीती घालवण्यासाठी आणि बोर्ड परीक्षेत तेवढे मार्क किती इझी मिळवता येऊ शकतात त्याविषयी आपण यावर्षी बोर्ड परीक्षा फोकस करत आहोत. मित्रांनो, त्यामधीलच आज आणखी एक महत्त्वाचा व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन आले. हा व्हिडिओ तुम्हाला सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा लागेल, तर त्यामध्ये सांगितलेली महत्त्वाची ट्रिक्स तुम्हाला समजणार आहे. मित्रांनो, आजचा विषय आपला अर्थशास्त्र आहे ना. अर्थशास्त्रामध्ये असे कोणते प्रश्न आहेत की तिथं विद्यार्थ्यांना मार्क मिळणारच आहेत, त्यामधला पहिला प्रश्न मी या ठिकाणी घेतला आहे आणि आज आपण पहिला व्हिडिओ त्याच्यावर बनवतोय. तो आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक चौथा, सहमत आहात किंवा नाही. तसं पाहिलं तर हा प्रश्न 12 गुणांचा आहे, टोटल याला 12 मार्क आहेत. तर या 12मधले काही मार्क इझिली तुम्हाला मिळवता येणार आहेत, म्हणजे जास्तीत जास्त 3 मार्क आणि कमीत कमी 1 ते 2 मार्क तुम्हाला अभ्यास न करताही हा प्रश्न देऊन जाणार आहे. तर हा कसा मार्क देऊन जाईल हे एकदा समजून घ्या. प्रश्न चौथा, सहमत आहात की नाही, यामध्ये एक प्रश्न हा 4 गुणांचा असतो, त्यामध्ये एक मार्क सहमत आहे की सहमत नाही हे सांगण्यासाठी असतो.
आणि उरलेले 3 मार्क हे त्याची कारणं लिहिण्यासाठी असतात. सहमत असेल तर का तुम्ही सहमत आहात त्याची 3 कारणं सांगावी लागतात. एखाद्या प्रश्नाशी तुम्ही असहमत असाल तर का असहमत आहे त्याची 3 कारणं लिहायला लागतात. असे कारणांना 3 मार्क आणि सहमतला 1 मार्क असा 4 मार्काचा एक प्रश्न असतो. तर मित्रांनो, यामध्ये उत्तर कसं असलं पाहिजे त्याचे एक उदाहरण आपण पाहूयात, म्हणजे सगळ्यांच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा ठरेल. म्हणजे चांगले गुण मिळवायचे, तुमचा अभ्यास झाला आहे तर तुम्ही उत्तर कसं लिहिणार हेही पाहून घेऊयात. आपल्याकडे एक क्वेश्चन पेपर आपण घेतले या ठिकाणी सोडवायला आणि प्रश्न घेतला आहे क्वेश्चन नंबर 4 चौथा, तर तो या ठिकाणी अशा पद्धतीने लिहायचा. आणि प्रश्न काय आहे ते थोडक्यात वरती लिहिलं तर बेस्ट, 2-3 शब्दातच सहमत आहात किंवा नाही बस एवढं लिहिलं तरी चेक करणाऱ्याला कळतं की सहमतचा प्रश्न सोडवायला सुरुवात केलेली आहे. त्यामध्ये पहिला प्रश्न मला येतोय, उत्तर माहिती आहे तर मी तो प्रश्न ह्या ठिकाणी लिहिणार आहे. लिहा प्रश्न, काय हरकत नाही, लिहिणं मला वाटतं गरजेचं आहे, कारण इथं जेव्हा प्रश्न लिहिता तुम्ही तेव्हा कळतं आपल्याला की कोणता प्रश्न सोडवायला घेतला आहे. बऱ्याच वेळेला असं दिसून आलं की वाचतो आपण पहिल्या क्रमांकाचा प्रश्न, तो अवघड वाटतो, येत नाही, मग दुसरा वाचतो, दुसरा वाचायच्या आधीच आपण इकडं नंबर टाकून ठेवलेला असतो पहिला 1 नंबर, आणि मग आपण प्रश्नपत्रिका घेऊन प्रश्न वाचतो आणि मग कळतं की पहिला येत नाही, दुसरा वाचतो, दुसऱ्याचं उत्तर आठवतं आणि दुसऱ्याचंच उत्तर लिहायला सुरुवात करतो, नंबर टाकलेला असतो पहिला. मग पहिला नंबर ऑलरेडी तुम्ही टाकून बसलेला असाल, समजा इथं मी प्रश्नच लिहिला नाही, तुम्ही इथं नंबर टाकून मग पेपर घेतलाय ना, प्रश्न पहिला पहिला येत नाही, मग दुसरा येतोय तर दुसऱ्याचंच उत्तर लिहायला सुरुवात करता, पण नंबर इथं हा पहिलाच राहून जातो आणि मग उत्तर चुकतं. मित्रांनो, अशी जर चुकी करायची नसेल तर प्रश्न लिहा. मग तुम्ही प्रश्न लिहिला असेल तर कळतं की अरे हा प्रश्न मला लिहिता लिहिताच प्रश्न कळतं की अरे येईल की नाही लिहिता. मग येणार नसेल तर आपण लगेच काट मारून दुसरा प्रश्न लिहायला घेऊ शकतो, त्यासाठी गरजेचं आहे. तर इथं लिहा, काय हरकत नाही, फार वेळ जात नाही वाया आपल्याला त्याचं. त्यानंतर उत्तराला सुरुवात करायची, तर उत्तर कसं लिहिणार, या विधानाशी मी सहमत आहे. तुम्हाला वाटलं की हे विधान बरोबर आहे तर लिहायचं, मी या विधानाशी सहमत आहे, पूर्ण वाक्यात लिहायचं. हे बरेचसे मुलं सहमत असहमत एवढंच लिहितात, बाकी काही लिहित नाही. मग असे प्रश्नांची उत्तरं कशी प्रॉपर वाटतील? प्रॉपर प्रश्नांची उत्तर वाटायची असतील तर पूर्ण वाक्यात लिहा, या विधानाशी मी सहमत आहे.
कारणं द्यायची आपल्याला 3. मग ते 3 कारणं आपण का सहमत आहोत त्याच्याशी किंवा का सहमत नाही ते कारणाच्या समोर लिहा वाक्य कंप्लीट करून. कारण घटत्या सीमांत उपयोगितेच्या सिद्धांताला पुढील गृहीतकं सांगितलेली आहेत. इथं म्हटले घटत्या सीमांत उपयोगितेचा सिद्धांत अनेक गृहीतांवरती आहे, आधारित आहे, बरोबर आहे, म्हणून मी या विधानाशी सहमत आहे. आणि ह्या घटत्या सीमांत उपयोगितेच्या सिद्धांताला पुढील गृहीतक सांगितलेले म्हणून मी सहमत आहे. तर इथं वाक्य लिहा. बरेच म्हणजे तुम्हाला गाईड नवनीतमध्ये कुठंच ते असं पाहायला मिळणार नाही, ते तुम्हाला करायचं हे तुम्ही उत्तर लिहिण्याची टेक्निक तुम्ही डेव्हलप करायची. आणि आपल्या चॅनलवरती हे परफेक्टमध्ये सांगितलेले प्रत्येक प्रश्न कसे सोडवायचे, जुन्या क्वेश्चन पेपर सोडून दाखवलेत आपण बोर्डाचे सर्व, त्याचे व्हिडिओ पहा, तिथं सगळे डिटेलमध्ये आपण एक्सप्लेन केलेले आहेत उत्तरासह. तर मित्रांनो, हा एक भाग तुमचा या ठिकाणी होऊन जातो. नंतर आपण मग एक एक त्याचं गृहीतक या ठिकाणी स्पष्ट करायला घ्यायचं, पूर्ण ते गृहीत लिहायचं आणि स्पष्ट करून मुद्दा त्याचा कंप्लीट करायचा. यानंतर एक ओळ सोडून द्या. पहा, मी पहिला मुद्दा घेतानाच मग ऑलरेडी एक ओळ सोडलेली होती. आता दुसरा मुद्दा लिहिताना पुन्हा दुसरी एक ओळ सोडून त्या मुद्द्याचं स्पष्टीकरण करतोय. अशा प्रकारे तुम्हालाही ही स्पष्टीकरणं करायची आहेत. आपल्याला इथं 3 मुद्दे लिहिणं गरजेचे आहे, कारण 3 मार्क आहेत त्याला. इथं माझे 2 मुद्दे लिहून झालेत, पुढच्या पेजवर जातो मी. तिसरा मुद्दा मला अजूनही गरजेचा आहे, मी तिसरा मुद्दा लिहिणार आहे आणि त्याचं स्पष्टीकरण करणार आहे. आता हे सगळे मुद्दे लिहिताना तुमच्या एक गोष्ट लक्षात यायला हवी की मी जो मुद्दा लिहायला घेतला गृहीतकाचा, त्याचा क्रमांक कुठं लिहिलेत ते पण लिहिणे फार महत्त्वाचं असतं, कुठं लिहायचं ते. आता 3 कारणं द्यायची, 3 मुद्दे अपेक्षित आहेत स्पष्ट करणं, मी 3 केलेत आणि अजूनही काही गृहीतकं उरलेले आहेत, तर त्यासाठी मी तसेच शब्द लिहिला आहे आणि उरलेली गृहीतं फक्त मुद्दे लिहिणारे मी, फक्त मुद्दे लिहिणारे मी. कशासाठी? तर मला पूर्ण गृहीतकं माहिती आहेत हे समोरच्या चेक करणाऱ्या व्यक्तीला सांगायचं आहे. पण इथं 3 मार्काला 3 कारणं लिहायची असतात, म्हणून मी तिघच मुद्द्यांचं स्पष्टीकरण केलं आहे. उरलेले पण मला येत आहेत, मी ते लिहिलेत. असं जर तुम्ही उत्तर लिहिलं जेवढी येत आहेत ते, आणि मग एक रेष मारून हा प्रश्न कंप्लीट केला की तुमचं परफेक्ट ॲन्सर ह्या प्रश्नाचं होईल. आणि किती सुटसुटीत उत्तर ह्या ठिकाणी होत आहे. अशा प्रकारे उत्तर अपेक्षित आहे.
आता पहा मित्रांनो, इथं तर आपलं उत्तर कंप्लीट झालं. आता मी दुसरा प्रश्न सोडवायला घेतोय, दुसरा मला प्रश्न येतोय तर मी त्याचा नंबर टाकणार आहे. तुम्हाला जो प्रश्नाचं उत्तर येईल त्या प्रश्नाचा क्रमांक लिहायचा आणि पुढं त्याचं विधान पण लिहायचं जे विचारलेलं आहे ते. निर्देशांकाला कोणत्याही मर्यादा नाहीत. आता हे प्रश्नाचं विधान लिहिता लिहिताच आपल्या मनामध्ये विचार येतात आणि कळतं हे विधान बरोबर आहे की नाही, म्हणून म्हटलं लिहा ते. जसं वाचून आपलं लक्ष नसतं, लिहिताना बऱ्याच गोष्टी कळून जातात. आणि मग निर्देशांकाला मर्यादाच नाही म्हटले तर हे विधान चुकीचं आहे, तर या विधानाशी मी सहमत नाही. पूर्ण वाक्यात लिहायचं, मी या विधानाशी सहमत नाही. खालच्या वेळी लिहायचं कारण का, निर्देशांकाला पुढील मर्यादा आहेत, मी वाचलेले आहेत, मला माहीत आहेत निर्देशांकाला मर्यादा आहेत आणि त्या कोणत्या आहेत त्या पुढं मी लिहिणार आहे, त्यामुळे मी याच्याशी सहमत नाही. ते कारणाच्या पुढं तुम्हाला लिहायचं आहे. म्हणजे जसं आपण एखाद्या व्यक्तीबरोबर बोलतोय आणि त्याला समजून सांगतोय अशा पद्धतीचं उत्तर त्या ठिकाणी लिहायचं. मग पहिला मुद्दा तुम्हाला मर्यादेचा लिहायला लागेल आणि त्याचं स्पष्टीकरण करावं लागेल. पण आता इथं माझ्याकडे जागा नसल्याने मी काय केलं आहे, एकही ओळ न सोडता मुद्दा टाकला आणि लगेच त्याचं स्पष्टीकरण करायला सुरुवात केली. तर आपल्याला असं करायचं नाही आहे, एक ओळ सोडायची आणि मग मुद्दा लिहायचा. तीन मुद्दे स्पष्टपणे वेगळे दिसायला हवेत, तीनही मुद्दे तुमचे उत्तराचे वेगळे दिसायला हवेत. अशा प्रकारे मित्रांनो हे उत्तरं सहमतची अपेक्षित आहेत. अशी उत्तरं तुम्ही लिहिली तर ओकेमध्ये तुम्हाला चारपैकी 4 मार्क मिळतील. पण आता प्रॉब्लेम असा आहे की आपल्याला येणारे उत्तरं आहेत, ज्या मुलांचा अभ्यास झाला आहे त्यांच्या बाबतीत प्रश्नच नाही आहे, त्यांना काही ट्रिक्स आणि शॉर्टकटची गरज नाही. पण आपले असे काही विद्यार्थी असतील की त्यांना याची उत्तरं येत नाहीत, हे प्रश्न कळलेलेच नाहीत किंवा त्या प्रश्नांची उत्तरच माहीत नाही. तर अशा वेळेस मी म्हटलं होतं की ह्या प्रश्न तुम्हाला हमखास 3-2 मार्क अभ्यास न करता देऊन जातो, 2 ते 3 मार्क देऊन जातो तो. मग हे 2-3 मार्क तरी तुम्हाला कलेक्ट करायला घ्यायला काय हरकत आहे का? हे मार्क तुम्हाला मिळवायचेच आहे. 2-3 मार्क ह्या प्रश्नात प्रत्येक विद्यार्थ्याला महाराष्ट्रातल्या मिळाली पाहिजे. कशी मिळतील त्यासाठी मी पहिली टेक्निक सांगतो तुम्हाला. काय करायचं आहे तुम्हाला, जे प्रश्न दिलेले आहेत त्या प्रश्नांच्या एकाही प्रश्नाचं उत्तर जर तुम्हाला येत नसेल तर मित्रांनो काम करायचं आहे, नंबर टाकायचे आणि त्या नंबर टाकून प्रत्येक विधानाच्या पुढं या विधानाशी मी सहमत आहे, या विधानाशी मी सहमत आहे, या विधानाशी मी सहमत आहे अशा प्रकारचं वाक्य लिहून टाकायचं.
किती वाक्य लिहायची? आपल्याला 5 प्रश्न दिलेले असतात तर 5 नंबर टाकून एक एक ओळ सोडायची मस्तपैकी आणि 5 ओळींमध्ये मी या विधानाशी सहमत आहे, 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 आहेच लिहायचं. एखादा म्हटलं सर आहेच का लिहायचं, मला नाही लिहायचं, तर बाळा तू सगळ्यांना नाही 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 लिहू शकतो. सगळ्यांना एकही आहेच येणार नाही किंवा एकही नाहीच येणार नाही. आहे लिहायला घेतलं तर सगळे आहे लिहा, नाही लिहायला घेतलं तर सगळे नाहीचेच लिहा. आता मी असं का सांगतोय तर मित्रांनो, परीक्षेला कधीच तुम्हाला सगळे आहेची वाक्य येणार नाही आहेत आणि कधीच नाहीची पण सगळी वाक्य येणार नाहीत. याच्यातले हमखास मला खात्री आहे की 2 वाक्य तरी तुमची आहेची असणारच आहेत किंवा 2 वाक्य तुमची नाहीची असणारच आहेत कमीत कमी. हां, ते 2 मार्क तुमचे हमखास आहेत. आणि बाय चान्स जर आहेची वाक्य 3 आली तर मित्रांनो 3 मार्क तुम्हाला काही न करता, अभ्यास न करता फक्त हे मी या विधानाशी सहमत आहे एवढं वाक्य लिहिण्यासाठीचे मिळून जातात 3 मार्क अभ्यास न करताचे. ही एक टेक्निक वापरू शकते आणि त्याच्यातून 2 गुण कमीत कमी मिळतील. जास्तीत जास्त किती मिळतील? 3 मार्क, काही न करता 3 मार्क. म्हणून बोर्डाला तुम्हाला मार्क मिळवून देणारा प्रश्न मी म्हटले. यानंतर मित्रांनो आणखी 2 किंवा 2पेक्षा एक्स्ट्रा मार्क तुम्हाला मिळवायचे असतील तर दुसरी एक टेक्निक आपल्याकडे आहे. ती दुसरी टेक्निक काय आहे? समजा काही विद्यार्थी असे आहेत की सर मला याच्यातले विधानं येत आहेत आणि मी त्यांचं उत्तर लिहितोय, 3 सोडवायचे आहेत प्रश्न, सर मला तिघांची उत्तरं माहिती आहेत आणि मी ते 3 प्रश्न सोडवलेत, मला आता तुमच्या टेक्निकची गरज नाही, असा विचार करणाऱ्या विद्यार्थ्यांना पण टेक्निक आहे आपल्याकडे ह्या प्रश्नात. मित्रांनो इथं काय टेक्निक वापरायची आहे? तुम्हाला उत्तरं येणारी 3 वाक्य तुमच्या पद्धतीने सोडून टाका, त्याची उत्तरं लिहा. पण तुम्ही याच्यानंतरचा प्रश्न सोडून देतायत आणि पुढचा प्रश्न लिहायला घेतायत, इथं तुम्ही थांबतायत ना उत्तर लिहिताना. तर माझं तुम्हाला एक विनंती आहे की याच्या पुढं थोडंसं काम तुम्ही करा. ते म्हणजे आता इथं तुम्ही 3 प्रश्न सोडवले, याच्यात 2 तुम्हाला नाही वाटले होते, 1 आहे वाटले होतं, बरोबर? मग राहिलेत अजून 2 प्रश्न, ते तुम्हाला येत पण नाही येत आणि सोडवायची पण गरज नाही, कारण 3च विचारले होते. तर अशा वेळेस प्रत्येकाने महाराष्ट्रातल्या मित्रांनो विद्यार्थ्यांनी हे 5च्या 5 प्रश्न अटेंड करायचे आहेत.
5च्या 5 प्रश्न अटेंड करायचे आहेत, एकही सोडू नका सहमतमध्ये. त्याचं रिझन सांगेल मी नंतर आणि ते कसं सोडवायचे हे पहिले समजून घ्या. आता तुम्ही हे जे उत्तर लिहिलेत याच्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट चेक करायची आहे, तुम्ही आहेची जास्त विधानं त्या ठिकाणी आलेले प्रश्न सोडवलेत की नाही असलेले विधानं जास्त सोडवलेत. इथं पहा बरं, नाही नाही असे 2 आहेत, म्हणजे नाही सहमत नाही अशी 2 विधानं तुम्ही सोडवलेली आहेत. तर मग तुम्हाला राहिलेल्या 2 प्रश्नांची उत्तरं माहिती असू द्यात अथवा नसू द्यात, त्यांचेही प्रश्न पुढं क्रमांक टाकून फक्त एका वेळीत हे विधान लिहून ठेवा तिथं, मी या विधानाशी सहमत नाही. आणि पाचव्याचं पण लिहायचं, माहिती असू द्यात अथवा नसू द्यात, नाही. आता हे नाही नाहीच का लिहायचं आहे मी सांगितलं, कारण तुम्ही जे आधीचे 3 प्रश्न सोडवले होते त्याच्यामध्ये 2 प्रश्न तुम्ही नाहीचे सोडवलेत आणि म्हणून ज्याचे जास्त प्रश्न सोडवले तेच उरलेल्या दोघांचे विधानं लिहायचे. म्हणजे तिघांची पूर्ण उत्तर लिहिलेत आणि उरलेले 2 जे सोडून चालले होते ना तुम्ही, तर तिथं फक्त क्रमांक टाकून सहमत आहे की नाही एवढं लिहायचं होतं. तर आपण इथे एक टेक्निक वापरतोय, 3 सोडवल्यामध्ये जास्त कोण होते तेच खाली लिहायचे, नाहीचे जास्त होते तर मग मी नाहीचेच 2 नंबर टाकून लिहिले. याचा फायदा काय होईल मित्रांनो? याचा फायदा होतो की जेव्हा तुम्ही लिहिलेल्या एखाद्या प्रश्नातलं उत्तर बायचान्स जर चुकलं तर तुमचे 4 मार्क जाणारच आहेत. पण खाली तुम्ही क्रमांक टाकून मी विधानाशी सहमत आहे, विधानाशी सहमत नाही असं जर विधानं लिहून ठेवलेली असतील आणि त्याच्यातलं एखादं बरोबर आलं तर तुमचे 4 मार्क पूर्ण जाणार होते. त्याच्यातला 1 मार्क ह्या खालच्या विधानातून पण मिळवता येऊ शकतो. एक एक मार्क महत्त्वाचा आहे आपल्यासाठी. म्हणून मित्रांनो ही टेक्निक उत्तर येत असणाऱ्या विद्यार्थ्यांनी पण फॉलो करून हे 5च्या 5 विधानांचं उत्तर तुम्हाला लिहायचं आहे. फक्त स्पष्टीकरण कारणांचं आणि उत्तराचं तिघांचंच करायचं, उरलेल्या दोघांचं फक्त नंबर आणि पुढं विधानाशी सहमत आहे किंवा नाही एवढंच लिहायचं. आता एखाद्या विद्यार्थ्याने जे सोडवायला घेतले त्या प्रश्नांमध्ये त्याची उत्तरं जर 3 पैकी 2 हे आहेची आली, आता मी नाहीचे घेतली होती ना आधी 3 प्रश्न सोडवले त्याच्यात 2 नाहीची होती, आता दुसरा विद्यार्थी त्यांनी जे सोडवलं त्याच्यामध्ये त्याची 2 आहेची उदाहरणं आहेत, म्हणजे जास्त आलंय कोण, उत्तरं तुम्हाला जास्त कोणाची मिळाली, सहमत आहेची मिळाली, 2 सहमती आहेची मिळाली, म्हणून उरलेल्या दोघांना पण आहे आहे असंच लिहून टाकायचं.
उरलेल्या दोघांनाही आहे आहे असंच लिहायचं. दोघांपैकी एक टेक्निक तुमची लागू होणारच आहे. नाहीचे जर जास्त असेल तर सगळे नाही करून लिहा, आहेचे जर जास्त असेल तर आहेचे करून लिहा. यामुळं काय होतं मित्रांनो, या 5मध्ये 4 विधानं तुमची नाहीची बनलेली आहेत पहिल्या टेक्निकनुसार, आणि दुसऱ्या टेक्निकनुसार विचार केला तर इथंही 4 विधानं तुमची आहेची बनलेली आहेत. त्यामुळं काय होईल, या 4पैकी 2 हमखास सहमतचे असणारच आहेत आणि नाहीत पण कोणतली तरी 2 हमखास नाहीची असणारच आहेत. म्हणजे ते 2 गुण तुमचे फिक्स या ठिकाणी होतील मित्रांनो. 2 गुण मिळणारच आहे. काही करा तुम्ही, कसंही तुम्ही उत्तर लिहा, पण या प्रश्नातले 2 ते 3 मार्क हातचे जाऊ द्यायचे नाहीत. ही फार मोठी टेक्निक आहे मित्रांनो. त्यासाठी या प्रश्नावरती फोकस करा आणि अशा पद्धतीची टेक्निक बोर्ड परीक्षेला वापरा, नक्कीच तुम्हाला याच्यातले गुण मिळतील. पाहिजे तर आता सराव परीक्षा आहे, त्या सराव परीक्षांमध्ये ही टेक्निक वापरा आणि मार्क मिनिमम 2 ते 3 मिळत आहेत की नाही याची खात्री करा. चला तर मित्रांनो, ही टेक्निक कशी वाटली? अजूनही तुम्हाला याच्यासारख्या टेक्निक हव्या आहेत का? हवे असेल तर कमेंटमध्ये लिहा आणि आपल्या मित्रांना व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, कारण भविष्यात बोर्डाच्या परीक्षेपर्यंत असे खूप टेक्निक्स तुम्हाला अर्थशास्त्राबरोबर इतर विषयांच्याही मिळणार आहेत. तर भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.